संकेत, मला सांग, तू कितवीला आहे?
पहिलीला.
पहिलीला. छान. चला, वर्षाचे बारा काय असतात?
महिने.
महिने. मसाल्याच्या डब्यात पिवळी पिवळी काय असते?
हळद.
हळद. आपल्या राज्याचं नाव काय आहे?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य. छान. पाण्यातून चालणारं वाहन कोणतं असतं?
होडी.
होडी. छान. चला, अजून दुसरं कोणतं वाहन आहे जे पाण्यामध्ये चालतं?
जहाज.
जहाज. छान. पा, होडी ही लहान असते आणि जहाज हे आकाराने मोठं असतं. कसं असतं?
मोठं.
छान. चला युवराज, थंडी कोणत्या ऋतूमध्ये लागते?
हिवाळा.
हिवाळा. छान. चला सिद्धू, जनावरांना पिण्यासाठी, पाणी पिण्यासाठी लहानसा किंवा छोटूसा काय बांधला जातो?
हात.
काय? हौद.
हौद.
काय बांधला जातो?
हौद.
देवाला फुलांचा काय घातला जातो?
हार.
छान. चला पहा मुलांनो, हार. देवाला आपण फुलांचा हार घालतो, बरोबर? आता या हार या शब्दाचा सुद्धा आणखी दुसरा अर्थ होतो, तो म्हणजे हारणे किंवा पराजय. आपण खेळ खेळताना नाही का कधी कधी आपण हारतो, त्या हारण्याला सुद्धा हारच म्हटलं जातं. हार म्हणजे पराजय आणि हार म्हणजे फुलांचा हार. चला दुर्वा, आपल्या शरीरामध्ये किंवा शरीरावर त्वचा आहे, बरोबर? त्वचेच्या आतमध्ये रक्त आहे, मांस आहे आणि त्याच्यासोबतच अजून काय आहे शरीरामध्ये?
हाडे.
हाडे. शब्बास, हाडं आहेत आपल्या शरीरात. चला, फोटो केव्हा छान येतो?
हसल्यावर.
हसल्यावर. शब्बास. पहा, आज आपण ह हे अक्षर असणारे शब्द पाहिले, बरोबर? तर आता या शब्दातील ह या अक्षराला गोल करून दाखवा. चला, मग आज आपण काय शिकलो?
हो.
Very good. आता हा ह आपण गिरवूया, लिहूया आणि वाचूया, ठीक आहे?